Welcome to Pinshu Kitchen. आज आपण पुरणपोळीसोबत काय खायचं याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही दूध पोळी, रस पोळी भरपूर खाल्ली असेल, पण यावेळेस वेगळं ट्राय करा आमच्या विदर्भाचं स्पेशल. आणि तुम्ही एका पोळीऐवजी दोन पोळीची तीन पोळी खाऊ शकाल आणि खूप छान आंबट गोड अशी टेस्ट येणार आहे वेगळीच पोळीला. चला तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी इथे हिरव्यागार कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत दोन गावरानी. हे कैऱ्या आंबट असतात. छान दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. आता इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे कुकरला आणि आता कुकरमध्ये आपण हे कैऱ्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या. आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे. 3 शिट्ट्या झाल्या की आपण गॅस हा बंद करू. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि कमेंट करून सांगा तुम्ही पण असं बनवता का. तर बघा, कुकर थंड झाल्यानंतर मी हे कैऱ्या काढून घेतलेल्या आहे. कैऱ्या गरमच आहे. आता मी सुरीच्या सहाय्याने हे साल बाजूला करून घेते गरम असल्या कारणाने. आमच्या विदर्भात स्पेशल पुरणपोळी आणि कैरीचं पण आंबट गोड खूप छान टेस्ट येते ही पोळी खायला. बघा, त्या सालाची सुद्धा मी गर काढून घेत आहे आणि सालच अलग केलेले आहे. रसपोळी तुम्ही खाल्ली असेल, दूध पोळी खाल्ली असेल पुरणाची, पण कैरीच्या पन्हासंग पोळी खाल्ली नसेल तुम्ही, तर एकदा आवर्जून करा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही कशी वाटते ते. इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे. तुम्ही माठातलं किंवा फ्रीजचं पाणी घेऊ शकता. आणि छान कोळीचा गर असा मी काढून घेतलेला आहे, बघू शकता. मग आता इथं मिक्सरला फिरवायची काही गरज नाही आपल्याला. छान हातानेच बारीक कुचकरला गेलेला आहे गर त्याचा. तर इथे 2 इलायची आणि साखर मिक्सरला फिरून घेत आहे मी. बघा, छान फिरून घेतली. आता कैरीचं पण केलं ना आपण तर आंबट गोडच पुरणाच्या पोळीसोबत छान लागते, त्यामुळे साखर टाकणार मी पण कमी प्रमाणात, कारण पोळी ऑलरेडी गोड असणार आहे ना, तर खूप छान टेस्ट येते आंबट गोड. आता मी इथे साखर टाकत आहे. तुम्हाला जर जास्त गोड पण आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि उन्हाळ्यात आवर्जून हे पन्हं खाल्लं असतात, ऊन लागत नाही आणि ऊनसुद्धा उतरते लागलेलं. बघा, छान मिक्स करून घेतलेली आहे साखर आणि अजूनसुद्धा मी पिठी साखर टाकलेली आहे. ही लवकर विरघळते. तर आपलं कैरीचं आंबट गोड पन्हं तयार झालेलं आहे. चला तर पटकन खाऊया. मला तर भूक आवरतच नाही असं पन्हं बनवलं की छान लागते. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. वा, खूपच छान लागत आहे कैरीचं पन्हं. एकदम परफेक्ट टेस्ट झालेली आहे आंबट गोड अशी. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. धन्यवाद.